महायुती सरकारमधील शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांना आयकर विभागाची नोटीस आल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. हा संजय शिरसाट आणि शिंदे गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. छत्रपती संभाजीनगरमधील विट्स हॉटेल प्रकरणात संजय शिरसाट यांना आयकर विभागाची नोटीस आल्याचं समजतंय. एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी केलेल्या तक्रारीनंतर शिरसाट यांच्याकडे आयकर खात्याची वक्र दृष्टी वळाल्याची शक्यता वर्तवली जाते. तर आयकर विभागाकडून नोटीस आल्याची जाहीर कबुली संजय शिरसाट यांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगर येथील एका कार्यक्रमात संजय शिरसाट यांनी केलेलं वक्तव्य सध्या चांगले चर्चेत आलेलं आहे. आता यापुढे ब्लॅकचे पैसे चालणार नाहीत असं विधान त्यांनी केलंय. दोन हजार एकोणीस साली निवडणुकीत तुमची संपत्ती इतकी होती तर दोन हजार चोवीस साली तुमची संपत्ती इतकी कशी झाली असं विचारल्याचं देखील संजय शिरसाट यांनी म्हटलंय. याबाबत त्यांना नऊ तारखेला खुलासा करण्याबाबत सांगितलं होतं अशी माहिती देखील संजय शिरसाट यांनी दिली आहे. पैसे कमावणं सोपं आहे, मात्र ते वापरायचं कसं हे अवघड झाल्याचं संजय शिरसाट यांनी म्हटलंय. त्यामुळे आता विट्स हॉटेल प्रकरणात संजय शिरसाट यांच्या संपत्तीची झाडाझडती घेतली जाणार आणि त्यांची चौकशी केली जाणार का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. सत्ताधारी गटातील मंत्र्यांविरोधात उच्चस्तरीय चौकशीचे आदेश आणि त्यापाठोपाठ आयकर खात्याची नोटीस ही अलीकडच्या काळातील दुर्मिळ घटना मानली जात आहे. या सगळ्याचे महायुतीमधील अंतर्गत संबंधांवर काय परिणाम होणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.